शिवसेना युवासेना शहर प्रमुख गगनभैय्या हाडा यांनी प्रयागराज येथे जात कुंभमेळ्यात पर्वणीमध्ये गंगा स्नान करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो अन पक्षवाढीसाठी तसेच कोपरगाव शहरवासियांपुढे तसेच व्यापारी वर्गांपुढे आलेले अतिक्रमणाचे संकट दूर व्हावे यासाठी प्रार्थना केली आहे. प्रयागराज येथे सध्या महाकुंभ मेळा सुरू असून अनेक भक्त नागरिकांचा संतपूजन, दर्शन तसेच गंगा स्नानासाठी जनसमुदाय उसळून येत आहे. त्यातच कोपरगाव शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाची शिवसेना युवासेना शहर प्रमुखपदी नव्याने निवड झालेले गगनभैय्या अनिल हाडा यांनी कोपरगाव येथून थेट प्रयागराज येथे जात गंगा स्नानाच्या सुरू असलेल्या पर्वणीत गंगा स्नान करून विधिवत पूजन करून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि पक्षवाढीसाठी तसेच कोपरगाव शहरवासियांपुढे व्यापारी वर्गांपुढे आलेले अतिक्रमणाचे संकट दूर व्हावे यासाठी प्रार्थना केली आहे.
नमो पार्वते पते, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. आज आज मी आज आपल्या म्हणजे अ, संपूर्ण भारतामधून आपल्या अ, एक मोठा उत्सव म्हणजे जो हा उत्सव कुंभमेळा म्हणून अ, प्रसिद्ध आहे आणि हा कुंभमेळाचा आज आम्ही खास करून फॅमिलीसोबत व माझ्या मित्रपरिवारासोबत आज आम्ही कुंभमेळाला अ, कुंभमेळाव्यासाठी आलेलो आहे आणि कुंभमेळ्यामध्ये येऊन आज आम्ही मनोभावे गंगे मातेचे मनोभावे दर्शन घेतलेले आहे. दर्शन घेऊन आज आम्ही एक अ, त्यांच्याकडं मा- मातेकडं एकच प्रार्थना केलेली आहे का मातेने जे आपल्यावरती, आपल्या कोपरगाव शहरावरती एकदम म्हणजे एक मोठं संकट जे आलेलं आहे, ते संकट म्हणजे ते संकट म्हणजे अ, आपले जे व्यापारी वर्ग आहे यांच्यावरती जे अतिक्रमणाचं जे संकट आलेलं आहे, ते संकट दूर होण्यासाठी आज मनोभावे आज मी मनोकामना गंगे मातेच्या चरणी केलेली आहे आणि मी महादेवाकडे पण आज ही प्रार्थना केलेली आहे का जे संकट जे आपल्या कोपरगाव शहरावरती अतिक्रमणाचं जे आलेलं आहे, तर हे संकट लवकरात लवकर कमी झालं पाहिजे. हे संकट आलं नाही पाहिजे. गोरगरीब जनतेचं नुकसान झालं नाही पाहिजे. याच्या आधी सुद्धा जे अतिक्रमण याच्या आधी झालं होतं, त्याचं पुनर्वसन झालेलं नाहीये. तर मी नगरपालिकेला, प्रशासनाला एकच विनंती करल का जे हे संकट जे कोपरगावकरांचे जे व्यापारीवरती जे आलेलं आहे, याच्यातून त्यांना मुक्त करा. हे जे अतिक्रमण होणार आहे ते अतिक्रमण होऊ देऊ नका. ही आज मी या ठिकाणी प्रार्थना तर केलेली आहे आणि प्रशासनाला सुद्धा मी विनंती करतो आणि आमचे जे पक्षप्रमुख श्रीमान उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या दीर्घ आयुष्यासाठी सुद्धा आज प्रयागराज येथे महाकुंभच्या निमित्त स्नान करून मनोभावे दर्शन घेऊन आज प्रार्थना केलेली आहे का त्यांना अ, उद्धव साहेबांना उदंड व निरोगी आयुष्य लाभो.